राम राम मंडळी सर्वांना. तर काल झालेला 27 आणि 28 तारखेचा जो पाऊस होता महाराष्ट्रामध्ये चौकडा झाला. काही ठिकाणी झाला, काही ठिकाणी नाही झाला, पण आमच्याकडे तर भरपूर झाला. आमची पूर्ण नदी दोन्ही थड्या भरून वाहून जात आहे आणि हा जे सांडवा असतो त्याच्यातून पाणी चाललेलं आहे. पाणी जे काढलेलं असतं ना का जाण्यासाठी न जास्त पाणी झालं तर त्याच्यातून सुद्धा पाणी जात आहे. मला दम लागत आहे. शेतकऱ्याचं इतकं नुकसान झालेलं आहे अक्षरशः विचारू नका. याच्यातून मक्काचे कणसं आणि सोयाबीन वाहून जात आहे. तर सरकार पुढं काय करणार आहे, नुकसान भरपाई करतं का नाही करतं याच्यावर सर्वांचं लक्ष राहील. पण आज झालेली शेतकऱ्याची जी दुरावस्था आहे हे पाहिल्या जात नाही. मी तुम्हाला दाखवणार आहे आता शेतामध्ये जाऊन सुद्धा, पुढे जाऊन सुद्धा, आणि लिमगावचा पूल पण दाखवणार आहे. तो पुलाचा जो वरचा सिमेंटचा जो डांबरचा जो थर होता तो पूर्ण उखडलेला आहे आणि साईडचे जे अँगल होते ते तुटलेले आहे. ते पण दाखवणार आहे. पण माझा व्हिडिओ चालू ठेवा, मी दाखवतो तुम्हाला किती पाऊस झाला आमच्याकडे आणि किती नुकसान झालेलं आहे. आता पंजाब सारखी ही जी स्थिती आहे ही महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे आणि 27 आणि 28 तारखेला झालेल्या पावसामुळं तर अति नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. चला, माझा व्हिडिओ चालू राहू द्या, पाहत राहा. आणि मी तुम्हाला आता पुढं लिमगावचा पूल आणि शेतामध्ये जाऊन सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन दाखवतो की किती नुकसान झालेलं आहे. तोपर्यंत व्हिडिओ चालू राहू द्या, मी जातोय आता. तर मंडळी, मी आलेलो आहे आता लिमगावच्या नदीवर, नदीच्या पुलावर. हा नवीन झालेला पूल आहे आणि हा जुना. बघा किती अवस्था बेकार झाली. हा पूल चालू नाही अजून. आणि हा रोड भोकरदन ते हसनाबाद रोड आहे आणि त्याची अवस्था अशी झालेली आहे. गाडीहून तर लय परेशानी चालू आहे लोकांची. आणि याच्यावर छोट्या छोट्या गाड्या जात आहे, मोठ्या वजनाच्या गाड्या याच्यावर बंद केलेल्या आहे पोलिसांनी सध्या. तर बघू शकता तुम्ही, याच्यावरून गेलेलं आहे पाणी कालचं. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना, मी सांगितलं होतं की पुलावरून त्याचे जे अँगल आहे ते तुटलेले आहे. हे बघा, इकडं माग दिसत असेल तुम्हाला डीपीचा जो वायर आहे तो खेळत आहे पाण्यामध्ये. लाईट बंद केलेली आहे सध्या, पण हे झालेलं नुकसान. बघा मित्रांनो, रात्री माझ्या राजाने पाहिले स्वप्न आणि आज ते पूर्ण अक्षरशः पाण्यामध्ये वाहून गेले. बघा ना किती नुकसान झाले सरकीचं, पुढं सोयाबीनचं. काय म्हणत असेल हो माझ्या शेतकरी राजाचा आत्मा, किती दमदार म्हणाव. हा, तोंडाशी आलेला घास गेला, तोंडाशी आलेला आलेला घास आहे ना. बघा ना किती नुकसान झालं, किती कैऱ्या होत्या यार सरकीला.
काय काय नाही स्वप्न बघा तो माझा शेतकरी राजा, माझ्या मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, माझ्या मुलांचं लग्न करू, चांगला माल निघाला तर लग्न करू, चांगला माल निघाला तर मुलांचं चांगलं शिक्षण करू, चांगला माल निघाला तर यावर्षी मी घर बांधणार. काय काय स्वप्न नाही. आज पुरं पाण्यामध्ये वाहून गेलं ना. हा, किती बिकट परिस्थिती आज. एखाद्या व्यापाऱ्यावर, दुकानदारावर एखादी गोष्ट झाली की लगेच मोर्चे, लगेच सभा. पण माझ्या राजाचं जेव्हा नुकसान होतं तेव्हा कुठं जातं सरकार? तेव्हा का नाही होत सभा? तेव्हा का नाही निघत मोर्चा? हा, किती दुःखाची गोष्ट आहे बघा ना सर, की किती अक्षरशः आडवी झोपली सोयाबीन तर गेली. मी मागं म्हटलं ना तुम्हाला, दाखवलं होतं की नदीमधून कंस चालले मक्काचे वाहून, मक्काचे कंस वाहिले, सोयाबीन वाहिली, अशी झोपली. बघा ना किती नुकसान आहे. तोंडाशी आलेला घास गेला माझ्या राजाचा. किती आत्मा, किती दमदार म्हणावं माझा राजा, किती किती सहन करतोय. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी लाईटचा प्रॉब्लेम, कधी रस्त्याचा प्रॉब्लेम, काय काय नाही सहन करत हो राजा माझा. हा, पण काय सरकार कानावर घेत नाही. आता काय होणार आहे पुढं मला तर काही माहित नाहीये. आता फोटो निघणार, काय निघणार, का भेटणार आहे का नाही नुकसान भरपाई माझ्या राजाला माहित नाही. पण बघा ना अक्षरशः काय आहे हे बघा, किती कैऱ्या, काय आहे, किती नुकसान झालं बघा ना, पूर्ण वायाला पाण्यात माझ्या राजाचं स्वप्न. खरंच लई दुःखाची गोष्ट.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.